जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळी अजून सुरू व्हायला जरी अवकाश असला तरी इच्छुक मंडळींनी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे आणि मतदारांशी संवाद साधायला सुरू केलेला आहे. आता या आळेगावामधून रवी डावखर, विजय कुराडे ह्या दोन नावांची चर्चा होते. ह्या दोन नावामध्ये कोण उजवा राहील, कोण काम करील, कोण विषय मार्गी लावेल, हे आपण लोकांकडनं लोकांचा कल काय आहे हा समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करत नाही. अमक्याला निवडून द्या, अमक्याचा पराभव करा हा विषय नाही, परंतु एक लोकांचा कल काय आहे, कोण कामाचा, कोण पुढे लोकांचे विषय मार्गी लावेल, कामं मार्गी लावेल, समजून घेऊया आणि लोकांचा कल जनतेपर्यंत आपण पोहोचूया. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, सुमंता नामदेव भुजबळ.
भुजबळ. आता इथे रवी डावखर आणि विजय कुराडे आळ्यामधून दोघ जण इच्छुक आहे. तुमचं मत मांडायचे, त्यांचा सल्ला नाही घ्यायचा.
नाही, मी बाहेर असतो.
गाव कुठलं?
मी काय पळचेच काय मग इथं काय आता गावात इथे हेच आमच्या
कोणा कोणाला ओळखता? हे दोघांना ओळखता का नाही, विजय कुराडे आणि रवी डावखर?
बघितल्यावर ओळखल पण असं नाही.
वकील वकील आगरमाळ्यातला.
हा, ओके.
चला जरा दादांशी बोलूया.
हा,
ओळखत नाही म्हणतायत, हरकत नाही.
पण आज तसं वारं नाही ना अजून सुटलं.
नाही नसू द्या वारं.
हा.
दोघांपैकी कोण उजवा वाटतो तुम्हाला?
डावखर.
डावखर.
हो.
दादा, डावखर की विजय कुराडे?
डावखर.
डावखर. दादा, कुराडे का डावखर?
डावखरच. आता तो काम करणारा तो व्यक्ती जो तोच लोकांसमोर येईल ना.
डावखर लोकांसमोर येईल. आपण जरा इथे एक युवक बसलेला आहे, जरा त्यांच्याशी पण बोलूया. शेवटी प्रत्येक जण आपापलं मत मांडत असतो आणि मत मांडत असताना आपल्या पद्धतीनं आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. भाऊ नमस्कार, काय चाललंय? जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे. विजय कुराडे, रवी डावखर असे दोन नावं समोर आहेत.
निवडणुकीचा आपल्याला सांगतो विचारलंच आहे.
कुठलं गाव? काय नाव?
शिंदे.
कोणाला ओळखता दोघांपैकी?
नाही, दोन्ही ओळखीचे आहेत.
कामाचा कोण जरा?
आता दोन्ही कामाचेच माणसं आहेत.
दोन्ही कामाचे. भाऊ आपलं कुठलं गाव? वडगाव आनंद. चला, हे बाहेरच्या गावचे आहेत. जर आपण इतरांशी चर्चा करूया. प्रत्येक जण आपलं मत मांडताना आपल्या जवळचा कामाचा किंवा त्यांनी आतापर्यंत केलेली कामं हे पाहून लोक मत मांडतात. आपल्यासोबत एक ज्येष्ठ बाबा आहे, जरा बाबांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, बरं आहे का?
नमस्कार. बरे.
काय म्हणतोय थंडी?
हा हा, थंडी आहेच आहे.
थंडी काय म्हणते थंडी? कुठलं गाव?
हा, हे चाललेच आहे.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे आहे. एक रवी डावखर आणि आळ्यामधून विजय कुराडे अशी दोन नावं चर्चेत आहेत. कोण उजवं ठरेल?
हा हा
विजय कुराडे का रवी डावखर?
तुम्ही क- डावखर का कुराडे?
मी सुरेश वाणी. ह्या दोघांपैकी कोण योग्य राहील, विजय कुराडे का रवी डावखर?
आता काय कोणी होईल ते, आता आपलं काय, आता थकलेलं आलो कोणी.
तुम्ही कोणाला ओळखता?
नाही, अजून मला नाही सांगता येत.
तुम्ही एकालाही पाहिलं नाही का?
फायनल होईल कोणाचं तरी.
पाहिलंय कोणाला?
नाही, आता नाही सांगता येत.
विजय कुराडेंना ओळखता?
ही जे कुराडे आग्रातला ना, आग्रातला आहे होय.
हो. रवी डावखर?
ते होईल किती.
दोघांपैकी कोण कामाचा?
कोण आता आता हे इकडे आहे, आहे बी आहे डावखर आहे.
दोन्ही पण आहे असं दादा म्हणतात, दोन्ही कामाचे आहेत.
हा, कामाचे दोन्ही आहे.
आपल्यासोबत एक दुसरे ज्येष्ठ सहकारी, आपण जर त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मजेत.
काय नाव आपलं?
सुदाम घनदाट.
गाव?
गाव ॲक्च्युली माझं नांदूरपाडा आहे, मी फाट्यावर होतो.
फाटीवर राहतो. किती वर्ष?
आता एक वर्ष झालं.
मतदान इकडे का तिकडे?
नाही, गाव ते मुंबईला आहे.
अच्छा, मुंबईला मतदान आहे. मग दादांशी या विषयावर बोलून अ, योग्य ठरणार नाही. आपल्यासोबत एक युवक गाडीवर येतोय, तर आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया किंवा दुसरं कोण जर भेटलं तर त्यांचं मत जाणून घेऊया. आळे गावामध्ये दोघे जण इच्छुक आहेत. या दोघांमध्ये अ, कोण कामाचा राहील, कोण अ, या ठिकाणी निवडून येईल किंवा मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहील. आपल्यासोबत एक दुसरे दोघ सहकारी आहेत, तर आपण त्यांना एक मिनिट थांबूया, तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सॉरी, मी तुमची माफी मागतो, दोन मिनिटं थांबवतो. जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे. रवी डावखर, विजय कुराडे असे दोन नावं चर्चेत आहे. काय कल कसा राहील?
कल तर अं, काही सांगता यायचं नाही, कारण चारही उमेदवार एकदम तुडीचे आहेत.
अच्छा, चार नावं कुठली कुठली नावं?
एकतर मंगेश काकडे, विजय कुराडे, अं, मयूर पवार आणि अं, रवी- रवींद्र डावखर.
मयूर पवार, रवी डावखर. आता गावामधून कोण उजू राहील गावामधून?
आता गावात तर चरस व्हायला बसली हो, असं म्हणजे सांगता येत नाही तसं, परंतु सर्वसामान्य तर आमच्या आळे गावामधून तर अं, रवी डावकर पण आहे आणि विजय कुराडे पण आहेत.
सामान्य मतदारांचा कल जास्त कोणाच्या बाजूने राहील?
फिफ्टी फिफ्टी व्हायला पाहिजे ना हो.
फिफ्टी फिफ्टी व्हायला पाहिजे. मग आता गावामधून मंगेशांना चालेल की रवी तो
अं, मंगेश अण्णा जर इकडे आले अं, धनुष्यबाणाकडे तर अं, त्यांचा शंभर टक्के विजय, कारण ती गेल्या टायमाला एका मताने मला वाटतं निवडून आले होते, ते म्हणजे अं, पडले होते.
मयूर पवार?
मयूर पवारांचं तर काय इकडे ना काही नाही, वर्चस्व नाही जास्त काही.
वर्चस्व नाही आहे.
दादा, विजय कुराडे का रवी डावखर?
दोन्ही पण नाही कॉपी तसे तेच हेच अं, मंगेश अण्णा काकडेच.
अच्छा, मंगेश अण्णा काकडे. आळे गावामधून विजय कुराडे आणि रवी डावखर यांच्याबद्दलची जी प्रतिक्रिया आपण ऐकतोय, तर मंगेश अण्णाला आळे गावामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद, म्हणजे काही जण बोलतात. मला मावशींना विचारूया. मावशी, काय घेतलं?
मी दही घेतलं.
दही घेतलं. काय भाव घेतलं?
पंचवीस रुपये पाव.
पाव. कुठलं गाव?
गाव आळा गाव आहे.
काय शेतामध्ये काय काय पीक आहेत?
आता गहू पेरलाय.
अच्छा, गहू पेरलाय. टोमॅटो वगैरे, ऊस वगैरे नाही का?
नाही नाही.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे. विजय कुराडे, रवी डावखर अशी दोन नावं गावात चर्चेत आहे. काय कोण कामाचा राहील?
बघूया आता.
दो दोघांना ओळखता?
दोघांना ओळख.
काय नाव सांगा बरं.
कुराडे आणि हे अं, डावखर.
कोणाला कधी भेटले का दोघांपैकी?
अं, कुराड्यांना भेटलेली आहे. कुराडे आमचे नातेवाईकच आहे.
अच्छा, नातेवाईक. आणि डावखर?
डावखर एवढे नाही, म्हणजे इकडे आहे ते डा- याला डावखरवाडीला.
अच्छा, डावखर वडील आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक आता पुढ्यात आहे. दोन मंडळी कामाला लागली, रवी डावखर आणि ॲडव्होकेट विजय कुराडे.
विजय कुराडे.
आता तुमच्याकडे विजय कुराडे खूप आहेत, त्यामुळे ॲडव्होकेट विजय कुराडे. गावामधून विजय कुराडेंना जास्त मतदान होईल की रवी डावखरांना?
तसं आम्हाला वाटतंय डावखर साहेबांनाच व्हावं असं होणार आहे, असं चाललंय सगळीकडे चर्चा चालू आहे.
अच्छा, डावखरांच्या नावाची चर्चा आहे.
हा, चर्चा चालू आहे. का विजय कुराडे का आता वकील म्हणले ते त्यांची पदवी सोडून जाणार नाही कुठं. काम हा, काम तर डावखर साहेबच करणार आहेत आमच्या जवळजवळ.
ते पण निवडणूक लढवणार आहे. अच्छा, म्हणजे ॲडव्होकेट वकील त्यांची प्रॅक्टिस करणार, निवडून लोकांची कामं करणार नाही असं तुम्हाला वाटतंय?
कामं काय नाही. हा, तर आम्ही आमचं मत आहे जवळजवळ डावखर साहेबांनाच होणार आहे.
अच्छा, डावखर. समजा मंगेश अण्णा किंवा तो मयूर पवार, त्या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळावी?
तिथं तसा मंगेश अण्णाला भेटायला पाहिजे.
अच्छा, मंगेश अण्णाला भेटायला पाहिजे. मंगेश अण्णाच भाऊ आपल्याकडे सोबत राहिले. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
आळेगाव.
काय नाव?
संदेश वाघ.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे आहे. तुमच्या गावातून दोन नाव आहेत, ॲडव्होकेट विजय कुराडे आणि रवी डावखर.
तसं आम्हाला विजय कुराड्यांनाच मतदान करायचं.
विजय कुराडे का बरं? विजय कुराडे
कामाचा मनुष्य आहे.
कामाचा मनुष्य आहे, तर हरकत नाही. ते म्हणतायत विजय कुराडे कामाचा माणूस आहे, पण रवी डावखर यांच्याबद्दल त्यांचं मत वाईट नाही. आज लोक जे बोलतात तसंच मतदान होईल असं नाही. आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम शुभ सकाळ. आपण मॅडमशी पण बोलूया. मॅडम एक विनंती अशी आहे, फोन बघा चला आपण शेजारी बाबांशी बोलूया, तुमच्याकडे परत येणार आहे. तर आपण बाबांशी बोलूया. बाबा काय म्हणतायत. आता बाबा ज्येष्ठ नागरिक आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत, निवांत आहेत. जरा बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते तब्येत?
एकदम बेस्ट.
अरे वा, किती वय?
नव्वद.
नव्वद वय.
अरे ठणठणीत अजून.
अहो ठणठणी म्हणजे काय आलं, जुनं अन्न खाल्लेली माणसं आहेत.
आता आम्ही किती वर्ष जगायचो?
तुम्ही ना आमच्यापर्यंत येणार.
नाही, चला ठीक आहे, हरकत नाही.
हा.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे आहे. एक विजय कुराडे, रवी डावखर असे दोन नावं चर्चेत आहेत.
जो हा विजय कुराडे ते आळ्याचे आमचे भाऊ बंधच आहेत.
अच्छा, भावकी आहे रवी डावखर.
हा भावकी. रवी डावकर आमचे सोयरे आहेत. ते तिकडचे खोडद हिवरं गाव आहे ना तिकडे
नाही, डावखर तुमच्या इथलेच आहेत ना, तुमच्या आळेचे आहेत.
आळ्याला डावकर आहे आणि ते दोन डावकर ते उभे राहिले, ते बी डावकर ते इथं गेलेले आहेत कुठं शिरोली का काय गावाचं नाव.
नाही, माझा प्रश्न असा आहे, आळे गावातून रवी डावखरांना जास्त सपोर्ट राहील का विजय कुराडेंना?
हा विजय कुराडे राहणार.
अच्छा, विजय कुराडेंना, ऍडव्होकेट विजय कुराडे.
हा आता ते अं, ग्रामपंचायतमध्ये होते, ते सरपंच आहेत. आता त्यांची मला एवढी खा हे नाही डावखरची माहिती, पण हे आमचे नातेवाईक असल्यामुळं, नातेवाईक म्हणजे भाऊबंद आहेत, त्याच्यामुळं यांच्या ओढ आहेच ना.
अच्छा, भावकीला ओढ आहे. आता आपण जरा ताईंशी बोलूया. ताईंचा मगाशी फोन चालू होता, बहुतेक त्यांचा फोन झाला असेल कदाचित. मला जरा शंकाचे कानाला लावून ठेवतात का काय? ताई, माझी विनंती आहे, एक मिनिट फक्त वेळ द्या, एक अर्धा मिनिट त्यांना होल्डवर ठेवा.
एकच सेकंद.
हा, तर आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे येत आहे.
हा बोला ना, काय हा
विजय कुराडे, रवी डावखर तुमच्या गावातून दोन इच्छुक आहे, कोण उजवं?
हा अच्छा सर, आपला माणूस विजय कुराडेच आहे.
अच्छा, विजय कुराडे.
हा, आपण कुराडे म्हटलं आपण आपल्या माणसालाच देणार.
अच्छा, कुराडे म्हणून ते म्हणतायत, आपला माणूस म्हणून विजय कुराडे. मतदारांना कोणाला मतदान करायचं, कोणाला साथ द्यायची हा तुमचा अधिकार आहे, परंतु सध्या चर्चा काय होते ही चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचवणं एक समाज माध्यमांचं काम आहे आणि म्हणूनच जी चर्चा होते ती तुमच्यापर्यंत थेट पोहोचवतो. विघ्नहर टाइम्स कोणाचीही बाजू घेत नाही, कोणाला निवडून द्या, कोणाला पराभूत करा, काही कारण नाही, चर्चा होणारच. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.